नमस्कार. या ताज्या हिरव्यागार कैऱ्यांपासून आपण तयार करणार आहोत आंबट गोड चवीची पारंपरिक महाराष्ट्रीयन लूंजी. उन्हाळ्यात आपल्या आहारात कैरीचा वापर आपण अनेक प्रकारे करतोच, पण आज आपण तयार करणार आहोत खानदेश विदर्भामध्ये लग्नाच्या पंक्तीत वाढली जाते अगदी तशीच कैरीची भाजी म्हणजे kairichi lunji. ही अप्रतिम चवीची लूंजी झटपट तयारही होते आणि फ्रीजशिवाय अगदी एक दोन दिवस सहज टिकते. kairi उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा देते आणि जिभेला उन्हाळ्याच्या दिवसात चटपटीत खाण्याची इच्छा असते. ती इच्छापूर्ती ही kairichi lunji किंवा भाजी नक्की करते. अत्यंत कमी साहित्यात ही रेसिपी तयार होते. ही लूंजी खाऊन आपण नक्कीच बोटे चाखत राहाल आणि एकदा खाऊन पोट आणि मन नक्कीच नाही भरणार. चला तर मग पाहूयात यासाठी काय साहित्य लागतं. त्यासाठी इथे दोन कैऱ्या घेतल्यात, म्हणजे जवळजवळ अर्धा किलो kairi घेतलेली आहे आपण. इथे आपण मोहरी, मेथीदाणे, कलोंजी, जिरं आणि बडीशेप घेतलेली आहे. आणि आता ही kairi स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली आहे, कोरडी केलेली आहे आणि आता तिची आपण सालं काढून घेऊयात. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. तर आता इथे कैरीची सालं आपण काढून घेतलेली आहेत, अगदी हलक्यासर हाताने काढून घेतली आहे. आणि ही kairi आपण कापून घेणार आहोत. याचे आपण लांब लांब असे तुकडे करणार आहोत. त्याच्या आधी कैरीच्या मधली जी कोळ आहे ती आपण काढून घेऊयात. आणि आजची ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. kairi आपण व्यवस्थित त्यातला कोळ काढून घेतली आहे आणि आता ती कापून घेणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसात kairi ही आपल्याला पचनासही मदत करते, त्यामुळे आपलं पचनही सुधारतं. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात कैरीचा आपल्या आहारात वापर असणं गरजेचं आहे. हे बघा, कैरीचे मी असे लांब लांब काप करून घेते की जेणेकरून ते लवकर शिजतीलही. आणि मोठी जर फोड केली तर कुणाला मोठी फोड हवीच असते असं नाही, लहान मुलांना छोट्या छोट्या फोडी दिल्यात तर ते आवडीने खातात. म्हणून अशा पद्धतीने आपण या कैरीचे काप करून घेणार आहोत. हे बघा, खूप जाड किंवा पातळ काप न करता आपण मध्यम आकाराचे दोन्ही कैऱ्यांचे काप करून घेतलेत. आणि अशा रीतीने काप करून आपण लूंजी बनवली तर डब्यात द्यायलाही आपल्याला सोयीस्कर जातं आणि आवडीनं मुलं ते खाऊनही येतात. आता पुढची कृती पाहूयात, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर आता इकडे कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात तेल घालून घेऊयात. तेल छान गरम झाल्यावरती त्यात मोहरी घालून घेऊयात. एक चमचाभर मोहरी आपण इथे घातलेली आहे. मोहरी तडतडली आहे आणि त्यात एक चमचा जिरं घालून घेतलं आहे. या रेसिपीसाठी फोडणी मात्र खूप छान होणं गरजेचं आहे. आणि यामध्ये आता आपण एक चमचा बडीशेप घालून घेऊया.
बडीशेपचा स्वाद ह्या लोणचीमध्ये खूपच छान लागतो. आणि यामध्ये आपण गॅस मध्यम ठेव बारीक करून टाकलेला आहे मी आणि कलौंजी म्हणजे कांद्याचं बी घातलेलं आहे एक चमचा आणि हिंग घातले आणि त्याच्या आधी मेथी दाणे घातले होते मी अर्धा चमचा. आणि आता व्यवस्थित फोडणी तयार झाल्यावर त्यात हे काप जे आहेत कैरीचे ते घालून घेतले. मेथीदाणे, कलौंजी, जिरं, मोहरी ह्या सगळ्यांचा स्वाद आणि हिंग त्या कैरीला छान लागावा म्हणून व्यवस्थित आपण परतून घेऊयात ही kairi. kairi छान परतल्यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढणार आहोत, म्हणजे फोडणी आणि kairi एकत्र छान त्यांचा स्वाद कैरीला लागेल. हे बघा, एक वाफ काढलेली आहे, त्यामुळे कैरीला आपल्या छान हिंग, मेथीदाणे, कलौंजी यांचा स्वाद आलेला आहे. आणि त्यात आता हळद घालून घेऊयात आपण. हळद घालून व्यवस्थित आपण हे एकत्र करूयात. आणि आता यामध्ये एक चमचा धणे जिरे पावडर मी घालून घेतलेली आहे. या कलोंजीमध्ये हे सगळे स्वाद खूप छान लागतात. आणि आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. ही तोतापुरी kairi होती त्यामुळे कमी आंबट होती, त्यामुळे इथे साधारणतः मी गूळ जो आहे तो किसून नाही घेतलेला, त्याचे तुकडे घेतले होते, त्यामुळे अर्धी वाटी आपण गूळ म्हटलं तरी चालेल, आपण घालून घ्यायचा आहे. आणि आपल्याला जर गावरान kairi मिळाली तर तिच्यापासून आपण लुंजी नक्की बनवा, कारण की त्यांची चव आणखी छान असते, त्या खूप आंबट असतात त्यामुळे लुंजी आणखी छान होते. इथे आत्ता अर्धा चमचा चाट मसाला घालून घेतला आहे आणि एक चमचाभर लाल मिरची पावडर घातली आहे. आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि गुळाला जे पाणी आहे त्यामध्येच आता ही kairi शिजली जाणार आहे. आणि आपण एक कैरीला आधी वाफ काढली होती त्यामुळे त्यामध्ये kairi बरीचशी शिजलेली आहे. आणि यामध्ये आता आपण अगदी थोडं पाणी घालणार आहोत, म्हणजे अर्धं भांडं आपण इथे पाणी घालूयात. हे बघा, आपण पाहू शकता अगदी थोडं पाणी घातलं आहे, kairi भिजेल इतपत पाणी घालून घेतलेलं आहे. खूप जास्त पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण की तशी आपली kairi आधीच जवळजवळ शिजलेली आहे. आता याला छान वाफ काढून घेऊयात. आणि kairi आता हे बघा छान त्याला वाफ पण आलेली आहे आणि छान शिजली पण आहे आपली kairi. हे बघा, आपण पाहू शकता. अशा रीतीनं आपण kairi शिजवून घेतली आहे. आणि मी थोडीशी टेस्ट करून बघते की आंबट आहे का. टेस्ट केली तर थोडासा गुळाची गरज आहे म्हणून मी गूळ घालून घेतलेला आहे इथे, कारण की कुठली kairi आंबट असेल आणि कुठली कमी आंबट असेल त्याप्रमाणे आपल्याला इथे गूळ घालावा लागेल. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. आणि आता सैंधव मीठ घालून घेतलेलं आहे. लग्नाच्या पंक्तीत बनवली जाणाऱ्या लुंजीच्या चवीसाठी तशी चव येण्यासाठी आपल्या लुंजीमध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घातलं आहे आणि ते म्हणजे चाट मसाला. चाट मसाल्यामुळे तिला एक छान चटपटीत चव येते. आपण इथे दोन चमचे बेदाणे घातलेले आहेत. बेदाण्यांमुळे आंबट kairi आणि गोड बेदाणे यांची एक अप्रतिम चव त्या लुंजीला येते. आणि लुंजीमध्ये आपण पाणी घातलं आहे ते बरंचसं अटलेलं आहे. या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला लुंजी ठेवायची म्हणजे ती छान रसदार तयार होते. आपण पाहू शकता अशी चटपटीत आपली ही लुंजी तयार झाली, अगदी व्यवस्थित रसदार दिसते बघा, खूप पातळही नाही, अजून ते थोडंसं घट्ट होईल. आणि ही डब्यासाठीही खूप छान आहे, डब्यालाही देऊ शकता, परोठ्यांबरोबर किंवा थालीपीठाबरोबरसुद्धा आणि पोळी भाकरी किंवा वरण भाताबरोबरही खाऊ शकतो. आपण ही आजची पारंपरिक डिश नक्की बनवून पहा आणि आपला अभिप्राय कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपींसह. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा Aarogya-Ruchi Kitchen-Katta. धन्यवाद.